Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
A I M I एमचे इम्तियाज जलील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी A I M I M या राजकीय पक्षाने इम्तियाज जलील या मुस्लिम नेत्याच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली अशा नावाची एक रॅली निघाली होती. सदरील तिरंगा रॅलीमध्ये इम्तियाज जलील या नेत्याने आणि त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या जमावाने छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी आणि अपमान जाणीवपूर्वक केला. इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण रॅली होती आणि इम्तियाज जलील यांच्या सांगण्यावरूनच रॅलीतील जमावाने छत्रपती संभाजी महाराज यांच्या छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळे फासून विद्रुपीकरण करण्यात आले होते. सदरील रॅलीमध्ये छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील गोळवाडी फाटा तसेच छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील समृद्धी पास, देवळवाडी फाटा, महिको कंपनी, शेलगाव ब्रिज, म्हात्रेवाडी या आणि इतर सर्व ठिकाणच्या फलकांना काळे फासून विद्रूप करण्यात आले आहे. सदरील घटना ही जाणीवपूर्वक देशभरातील आणि महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा धोक्यात आणून दोन समाजामध्ये तणाव निर्माण करण्याच्या हेतूने करण्यात आलाय. यासोबतच या रॅलीमध्ये असणाऱ्या एकाही चारचाकी वाहनाने समृद्धी महामार्गावरील टोल भरला नाही. इम्तियाज जलील हे खासदार राहिलेले आहेत आणि त्यांना छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करताना चांगले ठाऊक होते की या घटनेने हिंदू समाज आणि प्रत्येक राष्ट्रभक्त माणूस दुखावला जाणार आहे. या सर्वांची पूर्वकल्पना असून देखील त्यांच्या आणि पक्षाच्या नेतृत्वाखाली झालेली छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी आणि अवमान ही कायदेशीर कारवाईस पात्र आहे. इम्तियाज जलील यांनी हिंदू समाजाला भडकवण्यासाठी आणि राष्ट्रीय एकात्मता व सार्वभौमत्व धोक्यात आणून देशात हिंदूंचे स्थान दुय्यम आहे हे दाखवण्यासाठी सदरील कृत्य जाणीवपूर्वक केले आहे. सदरील झालेल्या घटनेमुळे समस्त हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. सदरील प्रकार हा दोन धार्मिक समूहांमध्ये जाणीवपूर्वक द्वेष आणि तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने इम्तियाज जलील यांनी केलाय. म्हणून सर्व घटना आणि त्यांचे गांभीर्य लक्षात घेता यामध्ये दोषी आणि आरोपी असलेले इम्तियाज जलील यांच्यावर योग्य ती कारवाई करून कठोर गुन्हा दाखल करावा अशी मागणी महाराष्ट्रातील शंभू भक्तांनी केली आहे. यासाठी एक ऑक्टोबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर हजारो शंभू भक्त ठिकठिकाणी गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.